अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातला या सरकारला लक्ष वेधू इच्छितो. उद्योगवाढीसाठी अत्यंत पोषक वातावरण असून सोलापूर शहर हे आंध्र तेलंगणाच्या सीमेवरती शहर आहे. रेल्वेने सगळ्या जिल्ह्याला व उत्तर व दक्षिण भारताला जोडलेलं आहे. सोलापूर शहराची रस्ते वाहतूक व्यवस्था ही महाराष्ट्रातल्या सगळ्या मोठ्या शहराला जोडलेली असल्यामुळे सोलापूर शहरातील वस्त्रोद्योग असेल, सोलापूर शहराला IT क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी या ठिकाणी चांगली संधी महाराष्ट्र शासनाला या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. महाराष्ट्र शासनाने सोलापूरच्या एकूण एक भौगोलिक परिस्थितीचा विचार करून येणाऱ्या काळात सोलापूर शहरात जेवढ्या जास्तीत जास्त कंपनी येतील याच्यासाठी प्रयत्न करावी हे आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदय मी विनंती करतो. हे महाराष्ट्र शासन येणाऱ्या काळात राज्यात महाराष्ट्र टेक्निकल टेक्स्टाईल मिशनची स्थापना करत आहे. महाराष्ट्र राज्यात सोलापूर शहर हे वस्त्रोद्योगाच्या दृष्टीने सर्वात मोठं शहर आहे. या ठिकाणी सर्वाधिक वस्त्रोद्योग लोक राहतात. वस्त्रोद्योग कामगारांची संख्या ही सोलापुरात मोठ्या प्रमाणात आहे. तर या मिशन टेक्स्टाईल मिशनचा विचार करताना सोलापूर शहराचा प्राधान्याने विचार करावा ही मी आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदय सरकारला विनंती करतोय.